तर मित्रांनो, तर परत एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओत स्वागत आहे. तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे नागपूर टू पुना. तर आपल्याला आता टायर पलटी मारायची आपल्या राणीचे. तर हे जोडीदार गाडी चालू राहिला आहे, तर त्याला चालवायची होती मग हाय त्याच्याकडे पण तेव्हा तुही गाडी चालवून पाहिजे मला. तर कसं असतं, नाही म्हणावं नसतं, द्यावं लागते, थोडंफार करावं लागतं ॲडजस्ट. याला गाडी जमत नाही भावांनो, हे काय कामाचं नाही. आणि मध्ये हो आपला आमल्या, तर आपल्या मामा पण आहे. तर आम्ही चाललो आता टायर पलटी मारायला. तर आलो इथं टायरच्या दुकानावर, तर ते गाडी रिवर्स लावून राहिला एक. मारा अलीकडे ना ना इकडं मारा अलीकडं, मारा अली इकडे इकडे. हा येऊन दे, चल जाऊन दे, येऊन दे येऊन दे येऊन दे येऊन दे. मग आता इकडलं खोलून घेतो, पलीकडलं खोललंय. आमल्या जॅक लावून राहिलाय, त्याची आतली हवा कमी झाली ती परत, त्याच्यामुळं दाख डायरेक्ट खोल फिटिंग. केक नाही व्हायला का धंदा चालू केला पंक्चरचा. मामा हात बुरायले. <laughs> तर घेऊ एकदा खोलून, मग बघू हवा किती बसती काय. अरे खरंच कसं व्हायचं काय नाही बा, मला तर लय अवघड वाटतं.
हॅलो, हा.
हा
काय रे? हॅलो, फोन करतो थांब.
घ्या.
दाब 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 दाब, सगळे आले, आलेले, दाब ना
लोट मध्ये लोट.
नाना एवढी टाइम याद घातली ती.
दोन मिनिटं आधी टायरला बसवायला लागलं का. तर टायर बिअर पलटी मारली तर हात पाहिले किती पुरा काळा झालेलो आहे. तर आता आंघोळ बिंघोळ करू. तर पार्किंगला आलतो इथंच डायरेक्ट गाडी बिडी लावून एकदम साईडला ओके मध्ये. तर तुम्ही बघू शकता इतकी व्हील काळे झालेली ना आतले. वर्षभर कर लॉक रे, हे पाहिलं का, त्याच्यामुळं पलटी मारायचं नियोजन केलं. तर नास केला रो टायराचा पण नाही का, दाबा दाब्याच्या हिशोब. <clears throat> इथं झाला पाहिजे, इथं खड्डं, इकडं प्लेन, बाकी काही विषय नाही. तर मग काय तर काही नाही, आंघोळ बिंघोळ करून घेऊ, जेवण बिवण करू, डायरेक्ट तिथं जाऊन झोपू. तुला नाही करायची आंघोळ आज? नाही ना? किती दिवस झाले आज? तिसरा दिवस आंघोळ नाही.
बाकी सगळं घेतलेलं आहे ना. आंघोळ बिंघोळ केली, जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. आता गाडी बिडी चालू करून दिली. तर मग काय नाही, आता इथून निघायचं आपल्या ठेप्यावर जाऊन थांबायचं. तुम्हाला तर माहिती आहे रेग्युलरच आहे. तर आता मस्त जेवण बिवण केलं, आंघोळ बिंघोळ करून एकदम फ्रेश कपडे बिपडे चेंजिंग केलेले आहे आणि गाडी पण आवरून बिवरून घेतलेली. तसं ते आत्ता ह्यो पसारा मी ठेवला, बाकीचं एकदम ओके. आणि गाडी चालू करून ठेवली. तर आता निघू इथून आणि जाऊ आरोलीमध्ये नाही का. तर दुसऱ्या पण गाड्या आहे सोबत आहे, म्हणजे टायमिंगलाच येते आपण. तर पवा संध्याकाळची एक्सप्रेस मंडी राहणार आहे. तुम्हाला तर आज न्यू सरप्राईज पण भेटेल आपल्याकडून, म्हणजे नाही का जरा भारी काहीतरी दाखवायचं तुम्हाला. तर आपल्या व्हिडिओला काही स्किप करू नका, पूर्ण बघा. आणि लय जण असे स्किप करून व्हिडिओ पाहता, त्याच्यामुळे काही कळत नाही. पूर्ण व्हिडिओ बघा, फक्त स्किप नका करू, म्हणजे तुम्हाला समजल. आणि इथून पुढे आपण दहा मिनिटाचा व्हिडिओ सोडू, ज्यादा मोठा नाही सोडणार, का तर समोरच्याला पण बघायला कंटाळा येतो. का तर माझ्या मी स्वतः अनुभव घेतो त्या हिशोबाने. तर इथून पुढे आपण दहा मिनिटाचा, नऊ मिनिट, दहा मिनिट, नाही तर बारा मिनिटं एवढाच व्हिडिओ सोडणार आहे. म्हणजे समोरच्याला कंटाळा नाही आला पाहिजे बघायला, समोरच्याने पण हौसाने बघितला पाहिजे नाही का. एक इच्छा एक इच्छा असते ना माणसाच्या मनात, बाबा आपल्याला त्याचा व्हिडिओ पाहायचा आहे, त्याच्यामुळं. तर चला तर मग काय इथून निघू. अमोल गेलेल्या बाटल्या भरून आणायला, तर तो बी आलेला बाटल्या घेऊन, हे बघू शकता नाही का. अरे बा, तर अमोलला सगळ्या बाटल्या भरून आणल्या एकदम गार. तर चला भाऊ लवकर भाऊ आलो तर पंपावर आता डिझेल टाकायचं आहे. हे कॅकण्याची गाडी पाहिली का, आई साहेब ग्रुप, म्हणजे दुसऱ्या पार्टी गाडला माणूस आहे, आपल्या पार्टीचा नाही. ते बी सांगितलेलं बरं तुम्हाला.
नागपूरला आहे, नागपूरला.
शे शेट लोक भाई आपल्याच्या टाक बरं सोळा हजाराचा.
काय माहित नाही, मी फोन करून विचार.
काय तर भाऊ आलो गाडी घेऊन आता इकडं भरायला योजनेला. तर पाहिले का दोन शूटर आपल्या संग आहे आणि आपलं म्हणजे अमोल भाऊ, दुसरा कोण नाही आहे. तर आपल्याला जायचं अजून इथून तीन किलोमीटर, तीन म्हणजे जवळजवळ चाललेलो आहे. तर बघू शकता आता आपली गाडी चालू आहे, मागं पण लेबर आहे. तर पाहू आता इथं किती गोण्या टाकायच्या काय. मग काय तर आलो इथं वावराच्या जवळ. तर आमल्याला काही काम नाही, मला म्हणतो माझा एक व्हिडिओ काढा. काय व्हिडिओ काढावा आता भाऊ. तरी आज गुलाल बिलाल मारला मी नाही का, काही नव्हतं तरी पण.
कोणी मारला नाही.
तर हे पाहिलं का मिरची. नवीन सबस्क्रायबर जर असेल ना तर आपला एक्सप्रेस ब्लॉग कसा होतो पहा, कसा होईना आमल्या.
एक नंबर, एक नंबर होईल, एक नंबर.
तर बाकी काहीच नाही तो.
तर ही आपली गाडी मेन रोडच्या कडालाच आहे, म्हणजे समोर एक हॉटेल आहे का तिथं आपण सकाळी थांबलो होतो. आणि आता इथं गाडी क्रॉसिंगला आहे आपल्या या पिकअप. तर पिकअप मधले आपल्याला घ्यायच्या छत्तीस गोण्या पूर्ण. पहिल्या दोन थप्प्या झालेल्या नाही का. तर भावांनो सुटला रॉकेट फुल ऐंशी काय नाही ऐंशी नाही पाय फुल शंभर. तर रॉकेट सुटेल आपलं. तर पूर्णपणे आज एक्सप्रेस मंडी ब्लॉग कंटिन्यू ठेवा, काही स्किप वगैरे करू नका. तुम्हाला आजच्या ब्लॉग मध्ये पूर्ण नवीन दाखवणार आहे आम्ही. तर बघू शकता फुल दहावी चाललेलो आहे आता, का तर आता लय उशीर झालेला आहे, सात वाजता गाडी सुटेल आहे, त्याच्यामुळं आपण आतापासून डायरेक्ट रेग्युलर दाबून धरेल नाही का. तर बघू आपली कशी मंडी होती काय काय. मग काय तर भावांनो आलतो पाच नंबर नाक्याच्या पुढं, तर इथं सगळं ट्रॅफिकच लागलेलं आहे मागपर्यंत, तर चांगलाच जाम लागलं यार. मग काय तर आलो ना समृद्धी एक्सप्रेसला, तर महिना आज डायरेक्ट पूर्ण पूर्ण आहे शो सो स्पीड से भागाएंगे इसको आज. तरी रातच नाही का पूर्ण रॉकेट उडून टाकणार तिचं. आता आपल्या मागं एक जण आहे, पुढे एक जण आहे, आणि बघू आता पुढल्याला ओव्हरटेक करायचं आणि मागल्याला काही जमवून द्यायचं नाही थोडंफार नाही का. त्याच्यामुळं नाही का हिशोबा हिशोबाने ब्लॉक काढू जरा नाही का मापात. तर बघा आपला अक्षय ट्रकिंग ब्लॉगचा हा नवा एक्सप्रेस मंडी ब्लॉग. समृद्धीचा टोल वगैरे पास करून आलोय. गाडी पण लगातार एवढ्याने चालू आहे आपली शंभरच्या स्पीडना. शुभम दादा is coming, come back तू वापिस पुन्हा. तर ते बी आपल्या संघ पुण्याला येणार आहे. दादा निखिल भाऊ त्याला संघ आलता तो, तर ते बाय संघ वापस चालला. आणि आपल्या संघ आपली एकच गाडी आहे दुसरी सत्याऐंशी त्रेसष्ट, आणि पलीकडे निखिल गेला तीच पंच्याहत्तर घेऊन पुढून सचिन भाऊ येऊ राहिला, शिके पण येईन उद्या. तर पाहू समोरच्या गाडीला ओव्हरटेक वगैरे मारलं तर त्याचा व्हिडिओ वगैरे शंभर टक्के काढू. नाही ओव्हरटेक झालं नाही काढणार मग समजून घ्यायचं काय ओव्हरटेक नाही झाला का तर त्या बी गाड्या खोललेल्या आहेत.
हा व्हिडिओ काढला. अरे वा वा, पाय तिकडं तू.
मग काय तर भावांनो आता बसलेला आहे ना शुभम दादा चालवायला मंडी रॉकेट. तर आमच्याकडे एक्स्ट्रा ड्रायव्हर पडलेला आहे इकडे डिक्कीमध्ये.
आणि मी बसलो आता साईडला. कमोन का तर शुभम दादा आपल्या संघ होता, तुम्हाला तर माहिती आहे, आपल्या दुसऱ्या गाडी संघ होता त्याच्यामुळं. आणि मागल्या गाडी सुद्धा ओमकार कोकणे आणि सोमतो सुंदरे दोघ जण आहे. निखिल भाऊ चाललेला आहे नागपूरला खाली करून, उद्या त्याला लोडिंग आहे त्यांची. तर आपले सचिन शेठ पुढून येऊ राहिले, यांची परदेशी मंडी आहे आणि आपली उद्या सकाळची मंडी आहे त्याच्यामुळं. तर आपल्या पुढे एक गाडी आहे अजून. तर आपली गाडी आता तुम्हाला दाखवतो मी किती नाही काय आहे. तर आपलं रॉकेट आता आहे पुरं शंभर शंभर ला. तर पाहिलं का आपलं मंडी रायडर. तर आपले शुभम दादाची गाडी नाही का, काम करायचं आहे शोरूमला, ऑइल बदली, फिल्टर चेंज ते. तर त्यांचं किलोमीटर पूर्ण झालेलं आहे त्याच्यामुळं. का तर आपलं पण केलं आता चाळीस हजारला आणि त्यांचं काहीतरी एक ऐंशीची सर्व्हिसिंग आहे, म्हणजे आखरी शिंग शिंग सगळं आहे आता. काल रविवार होता म्हणून बंद होतं, त्याच्यामुळे आपल्या संग बसून आले. तर बाकी काहीच नाही. तर येऊन द्या, कोणी आपल्याला ओव्हरटेक करणारा मागून हो ओव्हरटेक करतो का नाही, आहे का नाही दम ते बी कळत. का तर आपण पण तुम्हाला माहिती आहे राहुरी वाले, त्यांनी कसं एम एस सतरा वाले बोलते, सबको बोलते. तर आपला जे हे आहे समोर तुम्हाला सांगा मी असं थोडं साईड हे करून, तर त्याला ओव्हरटेक केलं ना त्याचा व्हिडिओ घेऊ पाहिला नाही का. मग काय कसं चाललंय हत्यार आपलं. इकडे शुभम दादा ड्रायव्हिंग करून राहिला आणि आमल्या काय रस्त्याच्या साईडला पिलर मोजून राहिला नाही का, कोळा करता करता, म्हणजे कोळा करायला बाहेर तर दहा मिनिटं थांबवतो बाय. तर बाकी काहीच विषय नाही. तर आपल्या गाडीचा लगातार स्पीड तर तुम्हाला माहिती आहे किती राहतो. तर या परत एकदा दाखवतो, हे बघा पुरं सोट सोका स्पीड आहे उसको. तर काही भावांनी आपल्याला कमेंट मध्ये सांगितलं होतं नव्वद करा, काही म्हणे शंभर, काही म्हणे आहे तसं राहून द्या. तर आपण शंभर केलेली गाडी एकदम पूर्णपणे. किती केलेली शुभम आपलं कामाला?
गाडी चालू आहे आता शंभरनी.
हा
हा. आणि शुभम भाऊ चालवायला बसलेले आहे.
चालणाऱ्यांचा माज मोडू आम्ही.
हा एका गाडीवर तिघ जण. तर बाकीच्या काय आहे जे आपल्याला ट्रोल करते का त्यांच्या गाडीवर एक एक जण आहे, आपल्या गाडीत तिघ जण आहे. का तर नादा पुढं सगळं पाहत असतो. खरं का नाही शुभम भाऊ?
हा एकच हल्ली मिरची.
फक्त मिरची किंग ओनली मंडी के सनम एम एस सतरा वाले. मग काय तर भावांनो आलो ना खाली. तर आता आपण बदनापूर पास करून पुढे आलेलो आहे करमाटच्या जवळ जवळ. तर हे बसवाल्यांची मचमच चालू झालेली आहे. बसवाला वाला का चालू राहिला पुढं.
मग भावांनो काय तर उद्याची तयारी चालू आहे चांगली इथं जोरदार. उद्या एकोणीस फेब्रुवारी उद्या आहे ना, आज अठरा आहे, उद्या एकोणीस आहे. तर हे संभाजीनगर मधला लोकेशन आहे. तर फुल जोरदार तयारी चालू आहे. मग काय तर आलो आता आपण घोडेगावच्या जवळ जवळ. तर काचेला सुद्धा मोकळा डाग पडले का, तर वायपर चालू केलं मी आता, म्हणलं काचलेच खराब झाले त्याच्यामुळं. तर आता नाही का स्पीड आपण जरा मापात ठेवेले ऐंशी. तर का तर त्याचं कारण सांगतो तुम्हाला. ते बसवाले म्हणा इतर छोट्याल्या गाड्यावाले लय येड्यावानी चालते खालच्या रोडला. तसं पण आपला टायमिंग लय कव्हर झालेला आहे. काय टेन्शन घ्यायचं बळच. आपली गाडी सातला सुटेल, आपण दोन वाजून चाळीस मिनिटात घोडेगाव पशी आलेलो आहे नाही का. ते घोडेगावच्या अलीकडला म्हणजे वडाळा फाटा आहे. तर आता शुभम दादा झोपेले, फक्त अमोल दादा जागा आहे. भावांनो आपण आलोय आता नगर बायपासला. तर आता रायडरला उतरायचं आहे शुभम दादाला. रात्री तरी किती वाजले दाखवतो तुम्हाला आता नाही का. याचा मोबाईल चालत नाही काय ना.
आणि एक पुडी दी.
हा हे पाय कुठं गेलं, हा तीन अडोतीस. तो काय राहिला तेवढं चक्कर फक्त. मग काय तर भाऊ आलो लोणीकंद फाट्यावर. तर हे पाहिले की बसवाल्याचे नखरे मग कर्नाटका करू राहिले गावाची. हा पाहिले का इकडं सुद्धा बस, इकडं बस, तिकडं बस, सगळी कोण बस बस यायला सकाळून नेमकं काय नेमकं काय चाललंय यांनाच माहिती यांचं. ओव्हरटेकला टाकली का लगेच वाढणार, ओव्हरटेकला टाकली का लगेच वाढणार. तर आता पाहू भेटला पेस का लगेच ओढून घेतो. काय तर भावांनो आली ना मंडीमध्ये सहाच्या आधी, सातला सुटेल गाडी आपली. तर गाड्या पाहिल्या किती आज सुद्धा. तर बघू शकता तुम्ही मोक्कार गाड्या वाटाणे वगैरे भरून आलेल्या आहे. तर आपले शेठ वाडकर, सोपान वाडकर म्हणून आहे, तर त्यांच्याकडे गाडी आलेली आहे आपली. आणि जी सत्याऐंशी त्रेसष्ट आहे का, तर ह्या ह्या समोरच्या शेटकडे आली, जे बॅगला टाकलेली आहे का त्यांच्याकडे. तर शेट पाहिले कसं नियोजन हलू राहिले सतरा. तर बाकी काय नाही, त्याला घेऊ गाडी लावून. मग काय तर सकाळ सकाळी म्हणलं नाश्ता करून यावा. हे पाहिले की डुकडुक यावले कडं घुसले काय नाही यांना नेमकं काय झालंय काय नो सकाळ सकाळी. तर मग कसं तुम्हाला माहिती आहे नाही का, काय खाल्लेलं नाही आपण सुद्धा. आमल्याला इतकी भूक लागलेली का आमल्या का तडा तड पुढं चाललेला आहे. तर ते मागली गाडी का आपल्याला ओव्हरटेक मारलं नाही ना, त्याच्यामुळं काय विशेष नाही एवढा. तर आमल्या म्हणे शिरा घ्यायचा म्हणलं घे मग काय. तर शिरा घेतला मार्केटला.
एकदम क्वालिटी. कसं आहे आमल्या?
एकदम क्वालिटी.
हा वर मग पटापटा झोपायचं ना. पाहिलं का, नाश्ता करायला चालले सकाळ सकाळी मेंढर. तर भाडं बिडं घेऊन आलेलो आहे. भाडं पाहिजे का तुम्हाला? हे खिशात मनी भैया, इकडं मनी.
हे दोन सांड आमचे, दोन सांड आमचे.
अय इकडं. मग काय तर भावना, फायनली भाडं बिडं सगळं घेतलेलं आहे आणि आपण आलेलो आहे पार्किंगमध्ये. तर आता पार्किंगमध्ये गाडी लावेली. कोकणे झोपला इथं. आपली दुसरी गाडी गेली भरायला. तर आता आपल्याला पण जायचं आहे भरायला, पण नो एंट्रीमुळे आपण थांबलो होतो. तर मग या ब्लॉकला इथं डी एंड करून टाकू का? तर आपल्याला नेक्स्ट ब्लॉकची तयारी करायची आहे. नेक्स्ट ब्लॉक लवकरच येईन आपला, नाही का, पुणा टू नागपूर. तर या ब्लॉकला इथंच डी एंड करू. भेटूया पुढल्या नेक्स्ट ब्लॉकमध्ये. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. तर आपले नवीन व्हिडिओ सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील.